उरका लवकर.
अरे तुला सवय आहे.
इथं माणसाला साडा टाकायला लावलाय सकाळपासून. काय सवय मला.
कोण कुणाचं पोरगं हेच कळत नाही काय तुझा रुबाब माझ्यावर. ए पुरी, अरे कुठं झाली तिकडे फनफन करीत?
थांबा जरा तुम्ही 2 मिनिट.
हा
कुठे आहे तो तुमचा बाबड्या?
बाबड्या ना या तिकडे पसरला असेल बघ.
ए बाबड्या, सरी आली राय.
गप्पे खेळ्या,
काय झालंय आज हिला?
फनफनली पोरगी. अरे बघ ना काय होतंय.
छायला.
काय असलं?
इकडे ये.
अरे पण मी काय केलंय?
तुझा तर जीवच घेणार आहे मी आज.
हान्यो हान्यो चांगला हान्यो
तसं हाणू नको, चापकाने हाण चांगला फोडून टाक. चल फोडून हाण, हाण, हाण फोडून, हाण फोडून.
काय झालंय?
हान्यो हान्यो हान्यो
असं आणि हाण त्याला, हाण हाण त्याला, हाण
येडे झाले काय?
हान्यो
हाण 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 हाण.
हान्यो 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 हान्यो.
तू बाजूला.
नाही, हाण तू, हाण.
टप्पा.
अरे पण मी काय केलंय?
काय केलं? काय केलं तू? काय केलं म्हणजे अख्ख्या गावामध्ये काय सांगितलं माझ्याबद्दल तू? मी पुण्याला जाऊन लफडे करते?
सांगितलंय सांगितलंय सरे. मी गावात विचारलं होतं की यांनी लफड केलंय म्हणून असं गावात सांगतोय साऱ्या गावात.
ते मी आपलं असंच ह्याला म्हणलं होतं, पण कडू तुला काय गरज होती का साऱ्या गावात विचारायची?
मग मला चौकशी करावं लागली ना, खरं सांगतोय का खोटं सांगतोय म्हणून.
काही कळत का नाही? कशाला आणलंय काय नाही इकडे? कुणी आणलं होतं ते इकडे?
अरे मी आणलं होतं तुला ठोकायला.
अरे तुम्हाला काही लाजा वाटतात की नाही?
लाजा काय वाटायचं त्याच्यात? अशी बी आमची लग्न व्हायनात, म्हणलं बघा ट्राय करून, फिरून फिरून परत येतंय आमच्याकडच.
हे बघ बाबड्या, तुला चांगलं माहितीये माझा बाप काही तुझ्याबरोबर लग्न नाही लावून देणार आहे माझं. आणि तुझ्यात काही दम नाही तेवढा की माझ्या बापाला जाऊन दम द्यायला.
अरे बरोबर बोलली तू, ह्याच्यात काय दम नाही. चार लेकराच्या बाय बरं लग्न करीन हो, पण तुझ्या बापाला विचारणार नाही हो.
ए कडू गप ना तू, तुला काय मी बुळगा बिळगा वाटलो का?
गप्पे खेळ्या, तुझ्यात किती दम आहे ना चांगलं माहितीये मला. तुला काही नोकरी विक्री लागत नाही आणि माझा बाप काही तुला देत नाही.
ए नोकरी कोण करतो? खानदानी शेतकरी, खानदानी. अरे रोडला बसून वांगे इकीन, बटाटे इकीन, केळ इकीन, रताळे इकीन, कोंबड्या पाळीन, अंडी घालीन, शेळ्या.
ए जागीरदारा, गप गप नको सांगू. दुपारी 12 वाजता उठून कोण शेतकरी होत नाही. या इथं खोटाडं सांगा तुया.
तुम्ही का पाहो, तुमच्यामुळे होत आहे सगळं.
हा माझ्यामुळे काय होतंय?
तुम्ही तिच्या बापाला कधी विचारले का? तिच्या बापाकडे जायला तुम्हाला नाक आहे का?
50 वेळा विचारले, 50 वेळा हिच्या बापाला की माझ्या पोराला पुरगी दे म्हणून, तर काय म्हणतो माहिती का? पुरीच्या नरडीला नख देईन, पुरीला मारून टाकीन, पण तुझ्या पोराला देणार नाही. जणू का आम्ही अफगाणिस्तानातून आलोय. तुझे बाप
हो, तुम्ही एकदा तरी माझ्या बापाला प्रेमाने विचारायचं ना.
आता काय मुख घेऊन विचारू तुझ्या पुरीचं लग्न माझ्या पोराशी करून देतो का म्हणून?
ज्या दिवशी मी याला पळून घेऊन जाईल ना तेव्हा कळेल तुम्हाला.
ए, पळून फेळून जायच्या आधी मला सांग बाबा, त्या खंडू पाटलाची पोरगी पळून गेलती, मधल्या माणसाला मरणाचं मारलं होतं. बापला मी तुम्ही पळून जायच्या आधी काळ तोंड करतो,
ये का येऊ.
त्या आधी मी निघून जातो.
माझ्या आई, हे माझ्या आई माता माऊली आंबे जगदंबे, माझ्या कृपा कर ग. या वयामध्ये लष्कराच्या भाकरी बाजा लावू नको. दोन घास खातोय सुखानी, खाऊ दे ग. गावात माझी इज्जत आहे रे पोरांनो.
इज्जत आणि तुम्हाला?
हा, ही दाढीला 20 रुपये द्या म्हणलं ते दिले नाही, तर लागला सांगायला मला तुम्ही इज्जत आहे.
या पोराने तर फार माझी इज्जत घालून टाकली.
सगळे वावर इकले लोकांची, तर सालाने राहायची बारी आली. सकाळ सकाळ सडा टाकन, शियान टाकन, गुरं काढन.
अरे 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 परमेश्वरा, अरे उचल रे मला उचल, यांनी फार माझी इज्जत घालवली.
हा उचल उचल, असं बी काही काम नाही तुमचं, निघा.
अरे अरे आता काय तुम्ही झक मारा इथं, करा भांडणं इथं. आईला मला नाही का हो पहिल्यात.
हा जा जा जा.
या राजकारणा पाय सगळे वावर गेले.
ए कडू तू गप ना. ए आणि तुला काय गरज होती काय तुम्ही तमाशा घालायची? गपचिप एकांतात येऊन सांगू शकत होती ना तू, का राडा घालायची काय गरज होती तुला?
मी काय म्हणतोय तुला, जाता जाता दोन भाकरी टाकून जा. असं बी आम्ही 8 दिवस झालं कुपनाचं गहू खातोय.
बरं जाऊन दे, मरून दे. आता आली तर नसलं काय काम तर 2-4 भाकरी कर. लय भूक लागली बघ. आता ती 2-4 दिवस झालं कुपनाचं तांदूळ खाऊन खाऊन लय वैताग आलाय बघ. करते तेवढ्या 2-4 भाकरी.
माझं खेटर.
आईच्या गावात. ए लक्ष अरे कसलं रे यार, काय बांगार रे.
काय कुराटे कुठे गेलते आग लावायला?
पुण्याला गेलतो, पुण्याला.
पुण्याला गेल तर म्हाताऱ्याला दिलं फुगून.
आग काय लावायची, जे खरं आहे तेच सांगितलंय म्हाताऱ्याला.
काय सांगितलंय खरं? काही बी सांगा आता म्हाताऱ्याला. आता म्हातारा चढ ना आमच्या दोन टाइम.
कायला सडन बरं,
मग काय म्हणतात त्याला झापका पोरांना?
आता खरं तेच सांगितलंय ना म्हाताऱ्याला.
तुम्ही काय खाऊ पिऊ घालता काय आम्हाला?
मी कायला खाऊ पिऊ घालू?
मग
12-12 वाजेपर्यंत पसरायचं म्हातारा म्हणत होतं.
आम्ही कवर झोपू, काय घे नाही तुम्हाला. एखादी पोरगी फेरगी बघा ना, मग लवकर उठतो.
मोबाईल मध्ये बोट घालता, तुम्हाला कोण द्यायचं पोरगी? भाड खाऊ साले. जातो गावात जायचंय,
काय जाता गावात? तुमच्या ते मेवण्याची पोरगी होती, देतो म्हणले होते ना.
बघतो पाटलाला विचारून.
पोरगी बघा म्हणलं मेवण्याची.
आता बघतो ना, सांगितलं ना एकदा,
माणूस म्हणतोय पोरगी बघा तर जाऊ का आता, लगेच पळायचं बघा आता काय
सांगतो पाटलाला गावच्या.
सांगा एखादी असली तर.
चालेल बघतो, चाललोय गावात.
हा चला निघा.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देई तो ईश्वर.
अण्णा.
अरे बापरे बापरे, पण होती आली का?
बबड्या आहे का तिकडे?
बाबड्या?
हा.
आहे बाबा बाबड्या तिकडे आहे, तिकडे बैलाकडे आहे बाबड्या. पण हे पुरी काय कुटाणा करायचा नाही बरं का, अजिबात भांडण तंटा अजिबात करायचा नाही.
नाही नाही.
काय तिकडे पडला असेल बघ खाऊन तो.
येते.
तेवढ्याच कामाचा येतो आणि तू बी. जगी जीवनाचे सार.
काय रे, तुझं लग्न झालंय का? नाही? मग करायचं का?
हा करायची ना. आहे का एखादी गाय बघ.
गाय आहे, त्याच्या मालकाला विचारायचं असतं.
अरे मारक लय खडूस बोड्याचा आहे, त्याला लय खिलारा बैल लागतोय. बागायतदाराचा चांगला पेंड खाणारा, डाळ खाणारा. इथं आमचं कुठं कोसळ खाऊन जगत आहे, त्याला कोणी विचारायची?
अरे एकदा विचार ना.
त्या मालकाची ना आपली बरोबरी का नाही ना. मी म्हणतो ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचं तिकीट कशाला काढायची?
बबड्या आहे बघ, या वर्षी तात्या काय मला ठेवणार नाहीत.
का तुला काय लक्ष्मीच्या जत्रात का पाहिजे काय?
तुझं ना मी जीव घेईल आता. अरे मी काय म्हणते, एकदा तुझ्या अण्णांना सांग ना माझ्या तात्यांना बोलायला. अरे विचारून तरी बघ ना.
अरे पण मी म्हणतो मालक देईन का? तुझा बाप देणार आहे का?
अरे मुस्काड्या, तुझ्या अण्णांना सांग ना माझ्या तात्यांना बोलायला.
तुझ्या बापाला?
हा.
माझ्या बापाला विचारायला हो. अरे त्यांचा तर 36चा आकडा आहे, इथं तर घार घोड पेंड खातय ना. तुला कळत कसं नाही?
अरे एकदा बोलून तरी बघ ना. नाही तर बघा बबड्या, मी पुण्याच्या कुठल्याही तरी पोराशी लग्न करील हा जाऊन.
तू लग्न करणार? हे बघ, तुला पुण्यातलं पोरग श्रीमंत पैशावालं नोकरदार भेटन, पण गावाकडच्या पोरासारखं खानदानी पोरग एकनिष्ठ प्रेम करणार तुला भेटणार नाही. लिहून घे आपल्याकडून. अरे तुला तर माझ्यापेक्षा चांगलं माहिती शहरातली पोरं कशी असतात. आज एक, उद्या एक, परा दिवशी एक, 13 दिवशी दुसरीच. अरे पुण्यातल्या माणसाला कोणच्या बी विचारून बघ, नुसती कुत्र्यासारखी पळत असते, सुख आहे का त्यांच्या जीवनात?
अरे
लागली मला सांगायला.
आणि म्हणून तुम्ही पाणी लावते ना तुला.
अय, तुला काय मी बाकीच्या पोरांसारखा वाटलो का?
काय?
अरे लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करायचं, लाईन आम्ही मारायची, हा जीव वावळून टाकायचा, पार जीवाला जीव द्यायचा. आणि लग्नाची गोष्ट आली की तुमच्या बापानी दुसरीकडे लग्न करायचं, आम्ही बसायचं झुरत तुमच्या लग्नाच्या पत्रिका वाटीत. आम्ही काय फक्त तुमच्या लग्नात भातन पुऱ्यान पत्रवाळ्या वाटायला आहेत का काय? लागली मला सांगायला. तू जा बरं इथून, परत ते लक्ष आला तर नसल्याला डोक्याला ताप होईल, साऱ्या गावात करीन. आधी तुझा बाप दात कानसून आहे माझ्या.